पण पाहता हा तीन गोवा 24 तास वेसाव समुद्रात रासायनिक द्रव्य सोडले जात असल्याचा आरोप होतोय किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात मृत अवस्थेत मासे आढळून येत आहेत मात्र अद्याप प्रदूषण नियंत्रण मंडळाने याची दखल घेतलेली नाही आमदारंतोन वाज यांनी शनिवारी किनाऱ्याची पाहणी केली त्या संबंधी सर्व अधिकाऱ्यांना पत्र लिहिले असून त्यांच्याकडून उत्तराची वाट पाहत आहोत असं आमदार यावी म्हणाले आणि तुम्ही पहिलं असं द्या हांगासर आमचे सगळे हांगासर आमचे नुसते मारपी भाव असा आणि जेव्हा हवेन हो व्हिडिओ पहिलो मला दिसता लास्ट टाईम लास्ट विका जो व्हिडिओ भार येतो भाव लिस्टनं सगळे जे व्हिडिओ सांगले आणि जेव्हा आमचं वेल्सांच भाव आमचं सर रुखोजी हांगासर येतो आणि ताणे एक बाईट दिली तुमच्या मिडियातल्यान आणि त्यांना हा सगळे पहिले અને તેને પહેલી હવે સાંગપા મર હંગન હવે સોગલીપેક્શન કે મકડે એક વિડીયો બી આપેક્શન મોકડે બી હર વિડીયો એલિસ્ટંટ બી આલો અને હવે પહોલે હું હંગ ઉદોક આલોલે ભી આ સારકો જે પાયપેતાોડલા થઈ વચો હવે ઇન્સ્પેક્શન કરે ઓલરેડી હાઈટાઈ જન્મ હવે કોવલે કાપુ ચૌપ हावे जे डिपार्टमेंटात त्या कंपनीकुय एक लॅटर केले व अशे असे नुसते मेलं आणि हे नुसते मारून विचार पडलेले असा ते पोवून हावे ताबुडतोब कंपनीक लॅटर केले तसेच सगळे डिपार्टमेंटा जे कन्सन डिपार्टमेंट हा ते सगळे डिपार्टमेंट जो कलेक्टर डेप्युटी कलेक्टर हेल्थ हेल्था केला मागी गोवा स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्डात केले इलेक्श मिनिस्टर तेकाय केले बाकी पोलिसेक केले ते सगळे आम्ही कॉपी केल असा आणि हा अजून रिप्लाय येऊ ना म्हणतरी जे माझ्या लाईन किती जाता ते ऑलरेडी डिपार्टमेंटाक आम्ही लॅटर केले असा आणि आयजू परत हा सर हा आता उभं असा हर ये पण तुम्ही आता पहिला असं कितले हंगास शेवटे काळो बाकी कितले नुसते मेला हे कसे जाता किती लागू जाता आणि आता भावाकडे हा विचारताला बे म्हणले पोललेसांनी जाता हा म्हणता इत्या वर्सचे आजून पसून हे कित्याक कसे जाता आणि कित्याक इतले टाइम ते कित्याक ओगी रावले हे हा ते आता विचारता म्हणप हरे तर कमांड किती कोण जे हंगासर कोण लिडर हा ते कोता ते जाता असे पण बाबा एलिस्टन आणि त्याचे जे सांगाती जे जे भार सरले त्यांना आता सगळे कळून येता बाबा फुडें। आमी अशें आम्ही दिवपाक शकना कित्याक इतले तर नुसते बारीक भाव आता सांगताले आपण कसले गाव बारून कसले त्रास काडटा उदकान वसून त्रास काढत नुसते हाडा आणि हे नुसते आपण खापू मेल्या लोकां आपणाचें पोट किती कांय म्हणून आता आणि भाव सांगतालो सांगताला पायप पाईप असा आणि पाईप आपले नेट ते आपण कितले पट नेट पिन लागलो अरे हांव म्हणटा इतकी वर्सां जाता हे कित्याक हे लिपन उत्तले हे किया लिपन उरले हे मी सोचव आणि हा आम मागता आमच्या आम जे गरमा लागे देखून हे जातल्या बेगीन हचेशन जाय आणि कंपनी जे आता ते हे इनिशिएटीव घेऊन जे आमचे बारीक जे नुसतेकार भाव भहिण असतात त्यांना इफेक्ट जायना जे आमचे बारीक लोक जो आपण मारून आपले पोट भता या पोटाचे मागता बाकीचे सगळे डिपार्टमेंट आहात ते बेगिन इंस्पेक्शन करून हा रिपोर्ट आता किती कळप रिपोर्ट याचे ॲक्शन घेऊन जा कंपनीक सांगलेले असं तेवढे केला इंस्पेक्शन येतं ते उपा आणि तो किती उपयोग हा सोदून दाखव थँक्यू म्हटलं आमचे एम एल ए बाबा अतुर्वाज जो आम्ही सकाळी एक व्हिडिओ काढलेलो आणि फेसबुक गायल् आणि त्याच्या पहिले त्या मारलेले पाडी तो हिंगा येणं तुमकां तुमक्या त्रास भोगले तो आपणा भोगता त्रास तो तोडो एकू म्हाका त्याने तो पणजे आलो एलेशन आपण सगळी काम करून जात तिथून बेगीन आपण घेता आणि तो येन आय त्याने इन्स्पेक्शन केले आणि आपल्या धोड्यान चोले हे नुस्त्या मोत्ता ते आणि ते जाती दूक भोगली कित्याक आयज वर्ल्ड ओशियन डे म्हणते आणि आयच्या दिसा हे जॉप म्हणल्याक हे सारके दुखाचे आणि दुसरे म्हणल्यार आयज आमचो जो पॅली जो so, भांडाली बेल, ते एक क्लिपात आपणाचे आमचो हुस्को बेल बेळसावकरच बाप पॅली हांव टँक्यू म्हटलं कित्याक तेणें सांगला ते त्या क्लिपाचेर सांगला जे गोबरे बोबरे आसता ते जे कॅमिकल हाता आणि ते थिंग भांडाले तेच शिवता म्हणून सो so, हांव कितें म्हणतो म्हणूक सोदता जेन्ना आमचो एम एल आसा आणि हिंगाचे जे फिशिंग कम्युनिटीचो जे हेड असा ते केला आमचे नुस्तें मडतात ते स्टेप घेऊन त्याणे एक लॅटर तरी केला एमएलएक एक लेटर ते केलं ना न्हू म्हणून ते फोन ते कॉल मारलो ना आमच्या सल्ल्या जे यूथ आता त्याने कॉन्टेक्ट करू पडता हे काम करू जो लिडरांनी कित्या हे लिडर मुखार सोदन कित्या तुमगे इगो फाटल्या दोरा पहिली हा किंवा किती म्हण सोदता पहिली गेले हॅल्प पहिले इगो मागीर दुसरा म्हटा तो आता हे आता जनरल सेक्रेटरी कोण ऑलेन्सर सिमॉन्स म्हणतो तो ते लास्ट टाइम देखून हाय सांगलले बाबा तू जनरल सेक्रेटरी सेक्रेटरीज अ फिशरमॅन एक लॅटर तरी कोटा एक प्रेसची एक बाईट घेणार तू कित्या फाटल्या लिपता आमक खा तू जुवारेर तू हे लेबर डिपार्टमेंटचं प्रेझिडेंट हा म्हणून सो ते थिंकेक मेटा म्हणून तू हिंग बारीक आमगे तू आमच्या गावात फुटा येथ म्ह सोदता इगो फाटल्या दोन हे पहिले किती जात ते पोली सॉल्व कर हे नुसते आता उडो आम्ही हिंग घालोले ते दो चार पाच जण बिल्लाचे येऊन ते नुसत्या पोतया पोवून कलेक्ट कोता त्यां सांगले बे बाहेर उडय नुसत्या हे तुम्ही चुकोत तिघला बी एकीत झाल्याक कौ। कोण मरोत को हे हाये गेले ते वर्साकुय सांगल आहे बाबा दीस इज दीस फीश इज नॉट गुड फॉर हेल्थ म्हणून आणि भुरग्यां बी हावय ना काय म्हणून हे स्टेप तर आम्ही गेलचे पाट घेल जे हे सगळे सॉर्ट जाता जातले ते वकोज भिल्ला ती पाईप आहे ते का भितोल्या जे लिकेज असू शकता का एक चेक केलो ना त्या पाईप घालवा दिल्या कोणे इतली वर्स झाली कितले एम एल ए कितले एम एल ए गेले एक एम एल ए चोला ना एक मग तो दाखव हिंग घेऊन इंस्पेक्शन कोण गेलो आमे बाब आवतोबरोबर बाण सो हा कित म्हण सोदता तुम निधले ते झाग जाय डिव्हायड एड रूल कुशी दोर हे किती सॉर्ट आउट कोण हे बायले भुगे आणि हे सांभाळ्या या फ्युचर आम बा, बा, गेलो या भग्या माल पडतोले आलं मुत्तोले मोत्तोले बट हे डिव्हायड रूल कुशी सोन हे आम्ही मुखार सोर्या हे सांभाळपा आम्ही थँक्यू